नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाविकास आघाडीमध्ये येण्यासाठी उत्सुक असलेले वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख अध्यक्ष म्हणजे prakash ambedkar यांच्या निर्णयावर आता सर्वांचं लक्ष आहे. याचं कारण असं आहे की महाविकास आघाडीमध्ये prakash ambedkar येण्यासाठी उत्सुक असले तरी त्यांनी जी जागांची मागणी महाविकास आघाडीच्या बैठकांमध्ये किंवा नेत्यांसमोर केली ती मात्र महाविकास आघाडीच्या नेत्यांना मंजूर नाही. जो चार जागांचा प्रस्ताव महाविकास आघाडीच्या नेत्यांनी प्रकाश आंबेडकरांसमोर ठेवला होता तो प्रकाश आंबेडकरांनी फेटाळल्याची माहिती आहे. यामुळे आता महाविकास आघाडी आणि prakash ambedkar यांचं नातं या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संपुष्टात येण्याची चिन्ह जास्त आहे. prakash ambedkar आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांमधली चर्चा ही फिसकटल्यास जमा आहे आणि म्हणून prakash ambedkar यांनी नवा मित्र शोधल्याची ही माहिती आहे. तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव आणि prakash ambedkar यांच्यात फोनवरून चर्चा झाली. याआधी फोनवरून चर्चा होण्यासाठी अकोल्यामध्ये prakash ambedkar यांना भेटून बीआरएसचे मराठवाड्यातील नेते हे गेले आणि तिथे त्यांनी तो प्रस्ताव ठेवला. prakash ambedkar आणि के चंद्रशेखर राव या दोघांची भेट ही तेलंगणात झाली होती ज्यावेळी ते मुख्यमंत्री होते आणि तेलंगणाच्या शासकीय कार्यक्रमात के चंद्रशेखर राव यांच्या बोलावण्यावरून prakash ambedkar गेले सुद्धा होते. त्यामुळे या दोघांमधले राजकीय संबंध आणि राजकीय संबंधांच्या पलीकडे जे मैत्रीचं नातं निर्माण झालं होतं तेही इथे पाहण्यास पाहणं महत्वाचं आहे. बरं, असं राजकीय मैत्रीचं नातं हे उद्धव ठाकरे आणि इतर नेत्यांमध्ये सुद्धा के चंद्रशेखर राव यांच्यासोबत तयार झालं होतं. आगामी लोकसभेच्या निवडणुका लक्षात घेऊन के चंद्रशेखर राव यांनी मैत्रीचा हात पुढे केला, तो अनेक नेत्यांसोबत केला. उद्धव ठाकरे यांच्या घरी दोनदा ते गेले. उद्धव ठाकरेच नव्हे तर छत्रपती संभाजी राजेंची सुद्धा तेलंगणात के चंद्रशेखर राव यांच्यासोबत भेट झाली. के चंद्रशेखर राव यांनी महाराष्ट्रातल्या अनेक नेत्यांना भेटीचं आमंत्रण दिलं, पण तेलंगणाचं हातचं राज्य निसटून गेल्यानंतर के चंद्रशेखर राव यांचा बीआरएस पक्ष लोकसभेच्या निवडणुकीच्या मैदानात किती उतरेल याबाबत सर्व साशंक साशंक.
पण आता नव्या हालचालींना वेग आलाय. महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या निवडणुकीवर बीआरएस बीआरएसचे डोळे होते आणि त्यांनी अत्यंत मोठ्या सभा महाराष्ट्रात घेतल्या होत्या. पण तेव्हा लोकसभेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलं नव्हतं. मध्यंतरी विधानसभेची निवडणूक आली आणि तिथे काँग्रेसचा विजय झाला. तेलंगणात काँग्रेस आणि बीआरएस या दोनही पक्षांमध्ये वितुष्ट आहे, राजकीय शत्रुत्व आहे आणि म्हणून इंडिया आघाडीमध्ये चंद्रशेखर राव हे सहभागी होत नव्हते, हेही त्यामागचं एक कारण आहे. पण असं असलं तरी महाराष्ट्रामध्ये मात्र वेगवेगळ्या पक्षांसोबत, छोट्या पक्षांसोबत त्यांना युती करता येईल का याची चाचपणे ते आधीपासून करत होते. मात्र ही चाचपणे आणि त्यांनी जी तयारी चालवली होती लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं ती सुद्धा थंड बस्त्यात गेली. मात्र आता पुन्हा एकदा वेग दिलाय बीआरएसनं आपल्या पक्षाच्या संघटनेसाठी आणि लोकसभेत उभे राहण्यासाठी. आता लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये बीआरएसचे कोणते नेते हे मैदानात उभे राहतात हे अजून काही ठरलेलं नाही. पण दरम्यान महाराष्ट्रातल्या राजकारणात सर्वांना चिंतेत टाकणारी आणि त्यांची डोकेदुखी ठरवणारी एक घटना घडली आणि ती म्हणजे के चंद्रशेखर राव आणि prakash ambedkar यांच्यात फोनवरून चर्चा झाली. हीही सुद्धा शक्यता आहे की दोघांमध्ये भेट सुद्धा होईल आणि भेटीमध्ये काही नवे राजकीय समीकरण मांडले जातील. आता prakash ambedkar महाविकास आघाडीत येणार नाही अशी शक्यता जास्त वाटते. पण आता prakash ambedkar यांनी जो चार जागांचा प्रस्ताव महाविकास आघाडीच्या नेत्यांनी दिला आणि तो त्यांनी फेटाळला, याचं कारण मुळात असं आहे की सर्वात आधी बारा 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 म्हणजे चार पक्षांमध्ये अठ्ठेचाळीस जागांची विभागणी त्यांनी केली आणि तसा तो फॉर्म्युला दिला होता. पण तो फॉर्म्युला प्रत्यक्षात येणे हे कठीणच होतं. मुळात प्रकाश आंबेडकरांना दोन जागा दिल्या जातील आणि नंतर मग बैठकांमध्ये प्रकाश आंबेडकरांच्या वतीनं जे नेते त्यांचे सहभागी झाले त्यात मात्र हा फॉर्म्युला अस्तित्वात येणं शक्य नसल्याचं दिसल्यानंतर मात्र जागांवर बार्गेनिंग सुरू झालं. आता या बार्गेनिंग मध्ये चारच जागा फक्त आंबेडकरांसाठी शिल्लक ठेवल्या होत्या, त्या मात्र त्यांना अजिबात पसंत नव्हत्या. दुसरीकडे काँग्रेससाठी सात जागांवर पाठिंबा देण्याचा धोरणात्मक निर्णय वंचित बहुजन आघाडीनं घेतलाय आणि तो जाहीर पत्रकार परिषदेमध्ये प्रकाश आंबेडकरांनी मांडला सुद्धा आहे. याचा अर्थ असा होतो की अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये जर निवडून यायचं असेल प्रकाश आंबेडकरांना, स्वतंत्ररित्या ते जर उभे झाले तर काँग्रेसची साथ त्यांना हवी आहे. या ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार उभा राहील किंवा नाही याबाबत सुद्धा अजून कुठली चर्चा, धोरणात्मक निर्णय काँग्रेसकडून झाला नाही, कारण अकोल्यामध्ये काँग्रेससाठी तगडा उमेदवार शिल्लक नाही. यापूर्वी अकोल्यामधली ही जागा जरी प्रकाश आंबेडकर यांनी जिंकली असली तरी आणि प्रकाश आंबेडकरांचा तिथे प्रभाव मोठ्या प्रमाणात आहे, जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा त्यांची सत्ता आहे अनेक वर्षांपासून, असं असलं तरी आंबेडकर सोलापूरहून लोकसभेची निवडणूक जिंकून येत नाही. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रकाश आंबेडकर अकोला आणि सोलापूरवरून उभे राहिले होते, पण दोन्ही लोकसभा मतदारसंघातनं ते हरले आणि त्याचा थेट फायदा भाजपच्या उमेदवाराला झाल्याचं पाहायला मिळालं. आता यावेळी प्रकाश आंबेडकरांना किमान आपण आपल्याला जिंकण्याचा रस्ता हा सुकर व्हावा आणि ते जिंकून यावे आणि यावेळी त्यांना पराभवाचा सामना करावा लागू नये म्हणून त्यांनी काँग्रेसला हा धोरणात्मक पाठिंबा दिल्याचं बोललं जातं. काँग्रेसनी जर त्यांना काँग्रेसला जर त्यांनी पाठिंबा दिला आणि काँग्रेसना सुद्धा त्या जागी जर प्रकाश आंबेडकरांच्या विरोधात उमेदवार उभा केला नाही तर एक वेगळं समीकरण लोकसभा निवडणुकीत अकोल्यामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतं. आता मुद्दा हाच आहे की ज्या सात जागा काँग्रेसच्या ज्याला पाठिंबा हा प्रकाश आंबेडकरांकडून मिळणार त्या सात जागा अजून जाहीर झाल्या नाही. त्या सात जागांची यादी काँग्रेसनं प्रकाश आंबेडकरांना द्यावी कोणत्याही आणि त्या सात जागांवर ते धोरणात्मक आपला पाठिंबा देतील. पण त्या सात जागा समजा प्रकाश आंबेडकरांच्या प्रकाश आंबेडकरांना अडचणीच्या असतील, म्हणजे ज्या ठिकाणाहून प्रकाश आंबेडकर उभे राहतील म्हणजे त्यांचे उमेदवार त्याच ठिकाणी जर काँग्रेसचे उमेदवार असतील तर मात्र या त्यांच्या धोरणात्मक निर्णयात काही बदल होण्याची शक्यता सुद्धा दिसते. मुळात महाविकास आघाडी सोबत सांगलीच्या जागेवरून प्रकाश आंबेडकरांचं बिनसलंय. उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी सांगलीच्या जागेबाबत कोणतीही तडजोड केली जाणार नाही असं जाहीरपणे सांगितल्यानंतर त्यांच्यावर कठोर टीका प्रकाश आंबेडकरांनी केली. इतकंच नव्हे तर उद्धव ठाकरे यांच्यासोबत मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लक्षात घेता जी नवी युती झाली त्या काळामध्ये म्हणजे काही महिन्यांपूर्वी, त्या जी अगोदर झाली, ज्याची घोषणा झाली ती सुद्धा किती अस्तित्वात येईल याबाबत खूप मोठी एक शंका व्यक्त केली जाते. याचं कारण असं की महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे यांचा पक्ष, शरद पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष आणि काँग्रेस हे तिन्ही अत्यंत मजबूतीने उभे राहतात. अर्थात जागा वाटपांच्या संदर्भात महाविकास आघाडीमध्ये अजूनही घोळ सुरू आहे, जसा तो महायुतीमध्ये सुरू आहे. अजून दोन्ही महायुती आणि महाविकास आघाडी यांचा जागा वाटपावरचा जो फैसला आहे तो अंतिम टप्प्यात यायचा आहे, म्हणजे फैसला व्हायचाच आहे, अंतिम टप्प्यात चर्चा सुरू आहे. महायुतीचे नेते हे दिल्लीमध्ये सातत्यानं जात आहेत, त्यात राज ठाकरे नावाचं एक नवा भिडू महायुतीमध्ये प्रवेश करू इच्छितो, त्यावरही निर्णय हा होतो आहे.
आणि असं सगळं होत असताना महाविकास आघाडीमध्ये सुद्धा वेगवेगळ्या लोकसभेच्या जागांवर अजूनही खूप वेगवेगळे मुद्दे चर्चेत येत आहेत आणि त्यामुळे त्या जागांवरचा वाद हा जोपर्यंत सोडवला जात नाही तोपर्यंत महाविकास आघाडीच्या तीनही पक्षांच्या उमेदवारांची नावं ही काही पुढे येऊ शकत नाही. भाजपनं जसे वीस जागांवर आपले उमेदवार उभे केले आणि माढा आणि साताराच्या जागेवरून त्यांच्यातही वाद सुरू आहे. वाद हे महायुतीत महाविकास आघाडीमध्ये सातत्यानं पुढे येत आहेत आणि ते वाद उफाळून येताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. या सगळ्या राजकारणात prakash ambedkar आणि महाविकास आघाडी यांच्यातले संबंध जागा वाटपावरून ताणले गेलेलेच आहेत, पण त्यावर अधिकृत घोषणा कोणीही केली नाही. संजय राऊत यांच्या पत्रकार परिषदेमध्ये त्याचे स्पष्ट संकेत दिले आणि चुकून हा विषय भूतकाळातला आहे असं संजय राऊत यांनी म्हटलं. ती चूक त्यांच्या लक्षात आल्यानंतर मात्र त्यांनी आपले शब्द मागे घेतले, पण तोपर्यंत माध्यमांसमोर हे स्पष्ट झालं की महाविकास आघाडीमध्ये सोबत प्रकाश आंबेडकरांची चर्चा ही फिसकटण्यातच जमा आहे. आता मूळ मुद्दा असा आहे की prakash ambedkar महाविकास आघाडीत आले नाही तर ते स्वतंत्ररित्या आपले उमेदवार उभे करतील आणि मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चार टक्के मतदान हे वंचित बहुजन आघाडीला झालं आणि अनेक जागांवर काँग्रेस आणि राष्ट्रवादीला फटका बसला, तो दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत सुद्धा बसू शकेल. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, आपल्या प्रतिक्रिया नोंदवा आणि तुम्ही जर आमचं MaxMaharashtra हे डिजिटल न्यूज चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. खूप धन्यवाद.